नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण लग्नाच्या अवघ्या चार महिन्यातच या लोकप्रिय अभिनेत्रीचा संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, अभिनेता आमिर खानची लेक आयरा खान लग्नाच्या बेडीत अडकली. फिटनेस ट्रेनर नुपूर शिखरेसोबत आयराने लग्नगाठ बांधली. सोशल मीडियावर आणि कलाविश्वात या लग्न सोहळ्याची बरीच चर्चा रंगली होती. अलीकडेच या जोडीच्या लग्नाला चार महिने पूर्ण झाले आहेत. यामध्येच आयराने एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये या जोडीच्या नात्यात काही मतभेद निर्माण झाले आहेत का, असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. या पोस्टमध्ये तिने तिच्या मनातील भीती व्यक्त केली आहे. मला एकटीला राहायची खूप भीती वाटते, लाचार होईन याची भीती वाटते, जगातील सगळ्या वाईट गोष्टींची मला भीती वाटते, मला कुठेतरी हरवून जायची भीती वाटते, एकदम शांत होऊन जाईन याची भीती वाटते. मला तुम्ही हसत आनंद काम करताना पाहता, पण ज्यावेळी मला भीती वाटते त्यावेळी ती भीती माझ्या भोवती विळखा घालते, असं आयराने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मात्र तिच्या या पोस्टमुळे तिचं वैयक्तिक जीवन नीट सुरू आहे का, असे प्रश्न तिच्या चाहत्यांना पडले आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.